श्री स्वामी समर्थ, जय महाकाली, ओम काळेश्वरी. सर्वांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण आपल्या देवघरामध्ये ज्या रंगाचे आसन घालतो किंवा आपण कोणत्या रंगाचे आसन घालू नये, कोणत्या रंगाचं आसन आपण देवघरामध्ये घातले हांतरले तर ते शुभ असते आणि कुठल्या रंगाचे आसन आपण वापरले तर ते अशुभ असते, या संदर्भात थोडीशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओद्वारे घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका, जेणेकरून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये मी जे तुम्हाला आसन रंगाचे जे आसन सांगणार आहे ते तुम्ही कोणत्या रंगाचं आसन वापरताय, जेणेकरून तुमच्या देवघरामध्ये आणि घरामध्ये त्या आस रंगाच्या आसनामुळे दोष लागत नाही ना, अशुभ तर काही घडत नाही ना, हे तुम्हाला नक्कीच कळून येईल. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. आपण आपल्या देवघरामध्ये देवांच्या खाली आपण त्यांना जे आसन देतो, जे कापड घालतो ते कोणत्या रंगाचे असावे किंवा कोणत्या रंगाचे असू नये. आपण जर चुकून आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण एखाद्या चुकीच्या रंगाचे आसन आपण देवांच्या खाली आपण टाकत असू तर त्याचा अशुभ असा परिणाम आपल्या जीवनावरती नक्कीच पडतो. म्हणून देवघरामध्ये आपण देव जे मांडत असतो त्या देवांच्या खाली आपल्याला कोणत्या रंगाचे आसन घालायचे आहे हे माहिती अत्यंत म्हणजे माहीत असणे अत्यंत गरजेचे आहे. आपल्या सर्वांच्या घरामध्ये देवघर हे असतेच असते आणि आपण आपल्या देवघरातील सर्व देवांची, आपल्या इष्टदेवांची, आपल्या कुळदेवांची आपण अगदी श्रद्धेभावाने आपण सेवा करत असतो. असे प्रत्येकालाच वाटते की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी व्हावी, आपल्या घरामध्ये नेहमी भरभराट होऊ दे, सुख समाधान शांती आनंदी आपल्या घरामध्ये वातावरण सतत नांदू दे, असं सर्वांनाच वाटत असते. आपल्या घरातील सर्व लोकांना यश मिळावे, सर्वांची सर्व कार्यामध्ये सर्व कार्यक्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, माता महालक्ष्मी ही आपल्या घरामध्ये नेहमी स्थिर राहावी अशी प्रत्येकांचीच इच्छा असते. आपल्या कुलदेवतांचा, आपल्या इष्टदेवांचा आपल्यावर सदैव आशीर्वाद राहावा, कृपा आशीर्वाद राहावा, सदैव ते आपल्या पाठीशी उभे असावे. म्हणून मनोभावे आपण आपल्याकडून जेवढी शक्य होईल तेवढी आपण पूजा करत असतो. परंतु देवपूजेचे काही महत्त्वाचे असे नियम असतात, ते नियम आपण पाळलेच पाहिजे. प्रथम म्हणजे देवपूजा करताना लागणाऱ्या साहित्याचे आपल्याला माहिती असणे अत्यंत गरजेचेच असते. आता कोणतीही वस्तू सा साधारण म्हणजे असाधारण असू देत, परंतु जर ती वस्तू आपल्या देवघरामध्ये वापरण्यात येत आहे तर ते असाधारण असं राहत नाही, त्याचे महत्त्व हे दुप्पटीप्रमाणे वाढत जाते.
आपण ज्या प्रकारे आपल्या देवघरामध्ये ज्या वस्तू वापरतो त्या अनन्यसाधारण मानल्या जातात, त्याचप्रमाणे आपण जे आसन देखील वापरतो ते देखील महत्त्वाचे ठरते. देवांच्या खाली आपण जे आसन वापरतो ते देखील फार महत्त्वाचे आहे. त्याचा प्रभाव हा आपल्यावर नक्कीच पडत असतो. आपण जर योग्य रंगाचे कापड, वस्त्र आपण आसन म्हणून देवघरामध्ये टाकले नाही तर वास्तुशास्त्रानुसार देखील आपल्यावर त्याचा नकारात्मक परिणाम हा दिसण्यासाठी निर्माण होत असतो. त्याचा नकारात्मक परिणाम आपल्या घरावर देखील पडत असतो. आता शास्त्रानुसार जर आपण सांगितलेलेच रंगाचे आपण आसन देवांच्या खाली टाकत असू तर त्याचे शुभ असे परिणाम आपल्याला पाहावयास मिळतात. त्याचे सकारात्मक परिणाम आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनावरती होऊ लागतात. देवघरामध्ये कोणत्या रंगाचं आसन टाकल्यामुळे आपल्याला कोणता फायदा होतो किंवा कोणता दोष लागतो याविषयीची माहिती आता आपण पाहूयात. आपल्या सर्वांच्या घरामध्ये माता महालक्ष्मीची मूर्ती ही अगदी असतेच असते. माता महालक्ष्मी ही सर्वांच्या घरामध्ये स्थिर प्रमाणात राहावी, ती आपल्या घरामध्ये वास करत असते. म्हणून आपल्या देवघरामध्ये जे आपण टा आसन टाकतो ते फार महत्त्वाचे मानले गेलेले आहे. देवांना रोज आपण स्नान घालणे, रोज त्यांची षडोपचारी पूजा करणे, गंध पुष्प त्यांना रोज आपण अर्पण करणे, रोज ताजी फुलं त्यांना आपण अर्पण करणे हे फार शुभ मानले जाते. देवासमोर तुपाचा दिवा लावणे हे देखील अत्यंत गरजेचे आहे. त्याचबरोबर देवांची आरती रोज करणे हे देखील महत्त्वाचे आहे. आरती केल्याशिवाय आपल्याला देवपूजेचे पूर्ण फळ हे मिळत नसते. म्हणून देवपूजा झाल्यानंतर लगेचच आपल्याला आरती ही केलीच पाहिजे आणि आरती झाल्यावर देवांना आपल्याला नैवेद्य हा अर्पण केला पाहिजे. तेव्हाच आपली देवपूजा पूर्ण झालेली आहे असे मानले जाते. देवपूजा झाल्या झाल्या लगेच आपण घर देखील झाडून घ्यायचे नाही, आपले कपडे देखील बदलायचे नसते. ह्यामुळे देखील देवपूजेचे फळ आपल्याला मिळत नसते. आता आपण देवांच्या खाली कोणत्या रंगाचे आसन घ्यायचे आहे तर हिंदू धर्मामध्ये लाल रंग हा अत्यंत शुभ असा मानला गेलेला आहे. लाल रंग हा शक्ती, पवित्रता, प्रेम, शौर्य याचे प्रतीक देखील आहे. लाल रंगाचा वापर हा लग्न समारंभामध्ये आणि सणांमध्ये केला जातो. तर आपण लाल रंगाचे कापड देवघरामध्ये वापरल्यामुळे तारक मारक अशा सूक्ष्म लहरी ह्या शोषल्या जातात. शुभ आणि लाभ असा परिणाम नक्कीच मिळू शकतो. लाल रंग हा जीवनामध्ये जीवनाचा आणि आनंद प्रसंगाचा रंग देखील मानला जातो. लाल रंगाचे कापड देवांचे आसन असो किंवा मग मंदिरामध्ये डोक्यावर लावलेले तिलक असो, हे लाल रंगाचेच वापरले जातो. लाल रंगाचे देवी देवतांच्या ठिकाणी, त्यांच्या पूजेच्या ठिकाणी जास्तीत जास्त रंगांचा वापर केला जातो. आपण आपल्या देवतांच्या मूर्तीच्या खाली लाल रंगाचे कापड हे टाकू शकतो. आपण आपल्या देवघरामध्ये देवांच्या खाली लाल रंगाचे आसन टाकल्यामुळे आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होते. त्याचप्रमाणे दुसरा रंग आहे तो म्हणजे आपण देवघरामध्ये वापरू शकतो आणि हा रंग वापरल्यामुळे देखील आपल्याला नक्कीच शुभ आणि समृद्धी प्राप्त होते. तर तो रंग आहे पिवळा रंग. पिवळ्या रंगाचे आसन आपण देवघरामध्ये वापरले तर आपल्याला सकारात्मक ऊर्जा नक्कीच प्राप्त होते. त्याचे सकारात्मक परिणाम आपल्यावरती नक्कीच दिसू लागतात. पिवळा रंग हा धार्मिकतेचे प्रतीक आहे. त्याचे धार्मिक महत्त्व खूप जास्त आहे. पिवळा रंग हा शास्त्रोक्त देखील खूप चांगला मानला जातोय. पिवळ्या रंगाचे धार्मिक महत्त्व हे अत्यंत आहे. पिवळा रंग हा सूर्यदेवतेशी संबंधित असून ऊर्जेशी संबंधित आहे. पिवळा रंग हा सत्वगुणी मानला जातो. पिवळा रंग हा सर्व तणाव देखील दूर करण्यास अगदीच कारक ठरलेला आहे. पिवळ्या रंगामुळे मनाला शांती मिळते. त्याचप्रमाणे आत्मविश्वास वाढवण्याचे काम देखील पिवळा रंग करत असते. पिवळा रंग हा ज्ञान आणि शहाणपणाशी देखील संबंधित आहे. आपल्या संपूर्ण संपत्तीचा विस्तार देखील या पिवळ्या रंगामुळे होत असतो. म्हणून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहावी, म्हणून आपल्या घरामध्ये नेहमी पैसा यावा आणि आलेला पैसा हा टिकून राहावा, यासाठी पिवळ्या रंगाचे आसन आपण आपल्या देवघरामध्ये नक्कीच वापरू शकतो. यामुळे आपल्याला शुभ परिणाम हे नक्कीच प्राप्त होतात. पिवळा रंग हा आपल्या मनाला आनंदी आणि उत्साही ठेवतो. पिवळा रंग हा मनुष्य शरीरातील प्रत्येक इंद्रियांमध्ये आहे असतो. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून आपण जी काही सेवा करतो ती अगदी शुभ मानली जाते आणि त्याचे फळ देखील आपल्याला त्वरित मिळणारे असते. म्हणून आपल्या देवघरामध्ये पिवळ्या रंगाचे आसन वापरणे अत्यंत गरजेचे आहे. आता तिसरा रंग तो म्हणजे भगवा रंग. हिंदू धर्मामध्ये भगवा रंग याला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेलेले आहे. भगवा रंग हा त्यागाचे, वीरतेचे, आत्मसन्मानाचे प्रतीक आहे. भगवा रंग हा हिंदू आणि सनातन धर्माचं पवित्र असे प्रतीक मानले गेलेले आहे. भगवा रंग हा अग्नी आणि ज्वालांच्या रंगामुळे बनलेला आहे. आपल्या प्राचीन काळापासून आपले जे हिंदू तपस्वी आहे आणि भिक्षुक आहेत ते भगवा रंग परिधान करत आलेले आहेत. भगवा रंग हा सूर्य उदयाच्या वेळी आणि सूर्यास्ताच्या वेळी भगवा रंगाच्या छटा ह्या पूर्ण आकाशात उमटल्या जातात.
म्हणूनच आपल्या देवघरामध्ये भगवा रंगाचे आसन किंवा कापड टाकणे हे देखील अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. तर मंडळी, रोजच्या आपल्या देवघराच्या पूजेमध्ये आपण सतत असे लाल रंग, पिवळा रंग आणि भगवा रंगाचा वापर हा नक्कीच करू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला शुभ अशा परिणाम आपल्या आयुष्यावर, घरावरती नक्कीच पाहायला मिळतो. परंतु विशेष जेव्हा असे काही प्रसंग असतात त्यावेळी आपल्याला विशेष रंगाचे वस्त्र नक्कीच वापरायचे असतात. म्हणजे शिवशंकर यांना पांढऱ्या रंगाचं, गणपती बाप्पांना हिरव्या रंगाचं, त्याचबरोबर आपल्या कुलदेवीसाठी हिरव्या रंगाचे आसन वस्त्र आपल्याला वापरायला हवे. आपल्याला आता देवघरामध्ये कोण रंगाचे कापड वस्त्र आपल्याला वापरायचे नाही, तर आपल्याला निळा रंग हा कधीही आपल्या देवघरामध्ये आसन म्हणून वापरायचे नाही, कारण निळा रंग हा थेट शनिदेवाशी निगडीत आलेला आहे, निगडीत आहे. त्यामुळे निळा रंग हा आपण देवघरामध्ये वर्जित केला पाहिजे. जर तुम्ही वेगवेगळ्या रंगाचे म्हणजे मल्टी कलर असे कापड वापरत असाल तर त्यामध्ये देखील निळा रंग कधीही असता कामा नये. निळा रंग हा नेहमी वर्ज्य आहे. त्याचबरोबर देवघरामध्ये राखाडी आणि काळ्या रंगाचं आसन देखील, वस्त्र देखील कधीही वापरायचे नाही, कारण या रंगांमध्ये राहू आणि केतूंचा प्रभाव हा जास्त असतो. ह्याच्यामुळे आपल्या घरातील इतर व्यक्तींवर राहू आणि केतू यांचा प्रभाव पडू शकतो, म्हणून राखाडी आणि काळा रंग आपण वापरायचा नाही. तर मंडळी, रंग हा कोणताही वाईट नसतो, परंतु देवतांच्या पूजेमध्ये काही रंगाचे विशेष असे महत्त्व असते. देवांच्या खालचे जे आसन आहे ते एक साधारण गोष्ट आहे असे आपणास वाटू शकते, परंतु त्याचा प्रभाव हा आपल्या जीवनावरती, आपल्या कुटुंबावर खूप जास्त प्रमाणात पडत असतो. म्हणूनच नेहमी देवांच्या खाली आसन हे लाल, भगवा आणि पिवळ्या रंगाचेच असावे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय महाकाली, ओम काळेश्वरी सर्वांना.